उठ. हे बघा, आता रडारडी तिकडे ठेव ना, रडारडी सुरू आहे बरं का. आता मला जायचं, मला वाटतं बेडशीट आहे.
काही पण.
हिने काय करून ठेवलं बघ हे. अरे बापरे, सगळं भरलं.
बहुत मारेगी मम्मा आप.
वेडी आहेस का ग तू?
बस आता ना माणूस.
हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आजची सकाळ आंघोळ वगैरे झालेली आहे. सकाळचे वाजले आहे 9 आणि आजची सकाळ आपण करतोय किचनमधून. तर आज मी बनवणार आहे बघा, आंब्याचा रस बनवतीये. आंबे एवढे महाग आहे ना, 100 रुपयाचे फक्त 3 आंबे आलेली आहे. <laughs> बनवणार आहे रस. तर आजचा दिवस, आणि आज ॲक्च्युली मी लवकर लवकर थोडंसं उठली आहे, कारण की मला जायचं आहे बँकेत. माझं बँकेचं थोडंसं काम आहे, तर मी जाणार आहे आज बँकेत. बघूया काय होतं काय नाही. तर मी आहे ना आंब्याचा रस आहे ना, असं वरचं कातडं काढते. हे बघा, असा आपण असं बनवूया रस. हे बघा, ठीक आहे ना. आपण आता हे पूर्ण सोलून घेतलेलं आहे. खूप जण ना आंब्याचा रस असा पिळून बनवतात, आंबा पिळून वगैरे. मला अजिबात आवडत नाही, तसं लय घाण वाटतो खायला. तर हे बघा, आता हे आपण याला बघा कापून घ्यायचं आहे असं पूर्ण. दाखव इकडे. हे बघा, हे बघा. आणि याला मिक्सरमध्ये वाटून पाणी वगैरे टाकून थोडंसं आपण बनवूया. पूर्ण असं गर काढून घेत असते मी. हे बघा, आता रडारडी तिकडे ठेवू ना, रडारडी सुरू आहे बरं का. आता मला जायचंय. हे आताच रडते माझ्या भावाचं पोरगं, बघा हे. <laughs> अय सोड ना माझा गळा, मला फाशी लागल. अरे बरं, नाही जाणार, नाही जाणार, नाही जाणार. काय झालं माहिती आहे का, आता मी चालली आहे माझ्या घरी, हो की नाही. आणि ह्यांना कळलंय की आता मी तिकीट काढते, ऑनलाईन तिकीट बघते. माझं फ्लाईटचं झालं तर फ्लाईटचं, ट्रेनचं झालं तर ट्रेनचं, जे भेटेल तर तिकीट काढून मी आपल्या माझ्या मुलाला घेऊन मी जाणार आहे. आता 3 महिने होत आले मला, मी इथे आलेली आहेत. आणि आता 3 महिने राहून सुद्धा यांचं समाधान नाही या पोरांचं. हे म्हणतंय की अजून राहा, अजून राहा, अजून राहा. आता किती दिवस राहणार सांगा बरं. लेकरांना काही समजत नाही ना, हो की नाही. आपले प्रॉब्लेम आपल्यालाच माहिती, बरोबर का नाही.
अरे चहा पिऊ द्या.
किती दिवस माहेरी काढायचे
लाईट बंद कर.
अजून 9 दिवस.
अजून. <laughs> 9 दिवस.
काय?
याचा बड्डे आहे, लहान याच्या भावाचा बड्डे आहे 10 तारखेला. तो म्हणतो आज तू बड्डे करून जा.
9 दिवसांनी अजून कंप्लीट 3 महिने होऊन जाईल ना तुम्हाला. याच्या बर्थडे पण येईल.
अच्छा ठीक आहे. मग मी किती तारखेचं तिकीट काढू?
तुम्ही म्हणता राहा तुमच्याही म्हणते.
हा.
किती तारखेचं तिकीट काढू?
13.
13. अच्छा ठीक आहे, चालेल. बघूया आपण यांचा बड्डे करू आणि आपण आपल्या घरी जाऊ आता. <laughs> तर हे पार्सल आलेलं आहे मला नाशिकवरून. अश्विनी मॅडमनी मला हे पाठवलेलं आहे. ठीक आहे, तर आपण हे उघडून बघूया काय आहे ते. ॲक्च्युली मला पण माहीत नाही आहे. त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला होता की ताई मी एक तुमचा ॲड्रेस द्या, मी एक तुम्हाला गिफ्ट पाठवणार आहे, तर तुमचा ॲड्रेस द्या. तर त्यांनी मला हे पाठवलेलं आहे. तर चला आता आपण ओपन करूया, बघूया. मला वाटतं बेडशीट आहे. <laughs>
काही पण.
अरे कुर्ता आहे हा, हे बघा. पूर्ण ओपन करून दाखवते काय आहे, कसं आहे बघू ना. पूर्ण ओपन करून हे दाखव. असं मला कुर्ता पाठवलेला आहे अश्विनी ताईंनी. Thank you so much Ashwini madam, खूप छान आहे. ठीक आहे, आणि हा मी घालून नक्कीच तुम्हाला दाखवेल आणि व्हिडिओ पण टाकेल मी. ठीक आहे, तर चला. तर हे बघा मी कुर्ता घातलेला आहे. हे बघा, खूप खूप छान आहे अश्विनी ताई आणि मला खूप आवडला आहे आणि तुमचे खूप खूप मी आभारी आहे. Thank you so much. खूप छान आहे कुर्ता. हे बघा, वाव, अच्छा आहे, छान आहे कुर्ता, छान आहे. अच्छा, लाडूला पण आवडला. लाडो बोलती वाव वाव, लाडूला पण खूप आवडलेला आहे. ठीक आहे, खूप छान आहे. तर चला.
तर हे बघा, मम्मी आज चिकन बनवतीये.
तर आता दुपारचे वाजले आहे 12 आणि मी करते आहे स्वयंपाकाची तयारी. या जेवायला. आज चिकन बनवते मी. चिकनला अगोदर आपण असं फ्राय करून घेतलं ना तर चिकनचा स्मेल नाही येत. आणि इकडे बनतो आहे माझा मसाला. हे बघा, इकडे आहे मसाला.
काय झालं बाळा? अगं मला चपात्या बनवायच्या ना बाळा. बघ मम्मी स्वयंपाक करते ना. हा, हे स्वयंपाक झाला का मग आपण पोळ्या करूया. ठीक आहे, ठीक आहे, आपण पोळ्या करूया. हे बघा, आपण पोळ्या करूया. हा बाळा, तुला पोळी, तुला पोळी खायची ना? बघा अशी करते, मला अजिबात करून देत नाही. का गोदू गोदू आना है? अगो बाई, आओ आओ, चलो चलो चलो. तू अशी गोदू बसल्यावर मग मी चपात्या कशी करणार? हा, मग आपण स्वयंपाक कसं करायचा? दादाला भूक लागली ना आपल्या. जा ना बाळा, बाहेर बस ना. हे असं गोदू बसायचं, हे बघा, असं गोदू बसल्यावर कसं स्वयंपाक करणार सांगा बरं? हा, खाली उतार, खाली उतार. अच्छा अच्छा, ठीक आहे, ठीक आहे, चल चल चल, आपण बाहेर बसू, चल. अच्छा ठीक आहे, ना ना ना, चला बाहेर बसू आपण, चल. सर गाई बसू दे मला. आमच्या लाडूला गोदू बसायचे मम्मीच्या. उठ ना, चल जेवायला चल. तर इकडे माझा स्वयंपाक झाला आहे आणि हा जेवायला नकोच बोलतोय, कारण की याचं पोट दुखतंय आणि हा बोलतोय की मला जेवायचंच नाही. तर याला बळजबरी मी आता याला जेवायला बसवतीये. चला जेवायला, जेवायला सुद्धा नाटक करतो मस्त. बस इथं. त्याला आतमध्ये बसवलं होतं जेवायला, पण आतमध्ये आईचा पत्ता करती, खूप गरम होते, त्याच्यामुळे त्याला इकडे आणलं बाहेर जेवायला. त्याची तब्येतच बरी नाही, त्याच्या ॲक्च्युली पाय खूप दुखतात, त्याच्या पायामध्ये ताकद नाही राहिली. हे बघा, इकडे आणले त्याला जेवायला.
या जेवायला या सगळेजण या.
हे सुसर सुसर घेऊन दे.
पाय लय दुखतात ते. या जेवायला सगळे.
हा
हे बघा, हा बेटा, हे बघा, मी जेवायला बसले का हिला लगेच सुसू येते, हो की नाही?
हा, साहिल घेऊन चल, थांब साहिल.
मम्मी जेवायला बसली का काही ना काही असतंच, कधीच मम्मीला सुखाने जेवून देत नाही. हां चल, चिकन खाणार तू? आज ना मी चिकन बनवलं आहे. माझा भाऊ 2-3 दिवसापासून चांगलं जेवण म्हणजे जेवतच नाही आहे. त्याला म्हटलं मी बनवते, तू खा चांगलं, आज जेवण कर. आणि नेमकी माझी भाऊजाई इथे तुम्हाला दिसत नसेल, ती माहेरी गेलेली आहे, कारण की मुलांना सुट्ट्या आहे ना. तर ती बोली ताई तुम्ही आहे तोपर्यंत मी जाऊन येते माहेरी. तर तिला म्हटलं जा तू आराम कर तिकडे जाऊन.
चल चल घाल.
ए, त्याला घे ना.
तर ती गेली आहे माहेरी, म्हणून तुम्हाला माझी भाऊजाई इथे दिसत नसेल. ठीक आहे, तर चला मग या जेवायला सगळेजण. तर जेवण वगैरे करून मी निघाले आहे ट्रॅव्हल्स ऑफिसला.
बस आता माझं नाही जास्त.
खूप वेळ आम्ही शोधून शोधून थकलो, शेवटी आत्ता आम्हाला सापडला आहे. तर आता आम्ही आलो आहे पंजाब ट्रॅव्हल्समध्ये. चला बाळा, चला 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 चला. कुठे लाडूला बस वरती, लाडू बस वरती.
ट्रेन कशी कधी असून कधी नाही असं का?
हां हां तर आता आम्ही निघालो आहे, आम्हाला तिकीट भेटलं आहे. चला. तर ट्रॅव्हल्स ऑफिसमधून घरी जाऊन कपडे वगैरे चेंज करून आत्ता मी आले आहे मार्केटला. <laughs> दादाने काय घेतले माहिती आहे का? हे बघा, दादाने मॅगी घेतली. हे बघा, दोन दोन पॅकेट मॅगी भावासाठी घेतली का?
कर भांड. हा.
ओ अच्छा. लाडू तू काय घेतलं बाळा? ओ लाडूने काय घेतलं बघ हे.
किती
आता घे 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 दर घे.
हे
चला काय घ्यायचे अजून?
साईडला घेऊ.
हा ना, याला खायचंय आणि भावाचं नाव करतो आणि घेतो एवढा माग माग वस्तू.
हे बाय, मला नाही खायचं, भावाला खायचं घे.
हा, भाऊने सांगितलं का?
नाही.
हा,
घेऊन दे ना बाय, आता युट्यूबचे पगारच.
ते बघा युट्यूबचे पगार. आता युट्यूबचा पगार राहिला का? लाईट बिल भरलं की पगारात सगळं घरातलं.
10-100 रुपये त्यात काय आपल्याकडे.
हा चल, कुठे गेली लाडू?
घेऊ का?
बघा लाडू. लाडू झालं आपली शॉपिंग? झाली शॉपिंग तुझी? चला मग. तर हे बघा,
शॅम्पू
क्या बेटा ये लेना है? ओ बताओ कौन सा साबुन है?
बताओ.
वाव, हा तुला घ्यायचा?
सिंथॉल सिंथॉल कौन सा है?
अच्छा ठीक आहे, आपल्या बॅगेत ठेव. हां ठीक आहे. अजून काय घ्यायचं लाडूला? अच्छा कपडे धुवायला तो पण घ्यायचा. ठीक आहे, घे घे. अजून काय घ्यायचं? अरे ती सगळंच भरतीये. <laughs>
आपकी दुकान घेते का आता?
येडी. दादाला घेतला का?
हा.
बरं घे. कोणता घेतला?
ओरल बी चांगले.
ठीक आहे घे. हा ये बी नेलो.
हा, हीच घे.
ही काय पण गोळा करून आणती. हे राव ठेवते, ठेव तिथं ठेव. काही गोळा करून आणती, ठेव. अरे तिने आपल्या बॅग हे टाकलं. विराज ते काढ रे. ते बघ काढ, काही पण गोळा करते लाडू. बघ ते बघ.
चलो जरा अभी, चलो जाओ अभी.
<laughs> आता बघा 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 ही.
No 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 no. तुला घेऊ मी टूथपेस्ट? तुला घेऊ ब्रश मम्मी?
हॉस्टेलला जाताना म्हणू नको हे घेऊन दे ते घेऊन दे, डबल डबल. आता सांभाळून ठेव, हरवू नकोस.
नाही बाबा, ठीक आहे. हो.
हिने काय करून ठेवलं बघ हे. अरे बापरे, सगळं भरलं.
अभी बहुत मारेगी मम्मा आपल्या.
वेडी आहेस का ग तू?
शपथ. हे बहिणी अक्कल एकमच करून टाकलं सेट घरचं.
ए ए लाडू, तू वेडी का? ठेव ठेव, चल बा. मी ही पेस्ट वापरते आणि ही पेस्ट खूपच छान आहे. हे बघा, सेन्सोडाईन खूप छान आहे. तर हे बघा, आमची शॉपिंग झाली आहे. आम्ही थोडं थोडं सामान घेतलं आहे. चला बिल करूया.
काय?
हां मी घेतलं.
सेन्सोडाईन तुम्ही घेतली, दुसरी घेतली.
तर आता मी बिल करतोय.
तर मार्केटमधून थोडंसं सामान वगैरे मी घेऊन आत्ता आली आहे घरी. आणि घरी आले तर हा अजून पण झोपलेलाच आहे, कारण की त्याला जेवणच जात नाही आहे, सारखी मळमळ वगैरे होती आहे खूप. तर स्प्राईट वगैरे आणलं होतं मी, त्याने पिला आहे. तर तो बोलतोय की हॉस्पिटलला घेऊन चला मला, कारण की त्याचे पाय खूप दुखतात आहे. तर आता बघूया, जाऊया हॉस्पिटलला त्याला घेऊन. आणि मळमळच थांबत नाही, दुसरी गोष्ट पोट पण फार दुखतंय त्याचं. तर आता हे बघा तब्येत बघा त्याची, एकदम आजारी आहे तो, हे बघा. आणि नेमकी मी आज माझ्या तिकिटाचं पण कन्फर्म केलं आहे, मला पण जायचं आहे आणि हा असा आजारी आहे. तर मला समजत नाही आहे की मी आता करू तरी काय करू आता, हा एवढा आजारी. आता बघूया काय होतं काय नाही. हा जेवणच जात नाही, जेवण जर केलं ना तर थोडीशी ताकद येते माणसाला, तो अजिबातच जेवत नाही आहे. तर त्याला आता किती सांगितलं समजून की तू जेवण कर, तुझं आयुष्य तू बघ, तुझं लाईफ तू बघ, थोडं पोटाला खा, कारण की पोटात अन्न नसेल तर कसं उभं राहणार ना. पोटात जेवणच नाही त्याच्या, तर त्याला ते मळमळ होती आणि मग त्याच्यामुळे अशक्तपणा आलेला आहे खूप. डॉक्टर म्हटलं की त्याला विकनेस आहे खूप. तर मग आता करणार तरी काय ना. तर आता बघूया काय होतं काय नाही, तुमच्यासोबत मी सगळ्या गोष्टी शेअर करेलच. ठीक आहे, तर आता हा आजचा व्लॉग मी इथे स्टॉप करते आहे. ठीक आहे, तर बाय बाय बाय.